रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. तर आज आहे जया एकादशी आणि आम्ही आहोत अ, रत्नागिरी जिल्हा चिपळूण गावाच्या जवळ एक अ, परशुराम मंदिर म्हणून एक देवस्थान आहे. तर त्या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. तर मी अ, परशुरामाची माहिती थोडी अ, एका महिलेला विचारणार आहे, तर ते सांगतायत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर अ, परशुरामाबद्दल काही माहिती सांगणार तुम्ही?
हो, थोडंफार जो माहिती आहे ते सांगणार.
तर सांगू शकता इथं कसे आले, काय इथं काय केलं त्यांनी?
हो. इथं त्यांनी ते याचे होते, माहूरचे होते. जमदग्नी पिता होते ऋषी, रेणुका माता होत्या त्यांची आई. मग ते छोटे छोटे होते तेव्हा त्यांना दुसरे ते तर त्या माहूरगडच्या पाडामध्ये दुसरे लोक त्रास द्यायचे. मग ते जमदग्नी ऋषी म्हणायचे जाऊ द्या. मग मुलांना राग यायचा. मग त्यांनी त्यांचा बी संहार केला. ते म्हणले आम्ही आमच्या आई वडील एवढे हे असून तुम्ही हे करता, त्रास देता, आमच्या गाया सोडून देता, वासरं सोडता. त्यांना लहानपणापासून खूप रागीट होते ते, खूप रागीट असायचे.
हं.
मग त्यांच्या रागावर आवरण घालायसाठी त्यांना शंकराची भेट करायला कैलासामध्ये पाठवलं.
बरं.
मग कैलासामध्ये गेले, मग कैलासाची भेट झाली. मग श शंकर त्यांना प्रसन्न झाले. शंकर म्हणले तुम्ही थोडं शांत व्हा. तुम्हाला म्हणले मला शांत होण्यासाठी म्हणले मग तुम्हाला तिकडं दक्षिणेकडे जावं लागेल कोकणामध्ये, मग तुम्हाला तपश्चर्या करावं लागेल. मग त्यांनी एक त्यांचा फरसा दिला हातामध्ये, तो घेतला आणि परत ते काही दिवस आले. परत रेणुका मात परत माहूरला गेले. माहूरला गेल्यानंतर तिथं गेले तर त्यांचं सत्व पाहायचं होतं त्या गाववाल्याला, त्यांची आईवडिलांचं.
हं.
मग ते बोलले का बाबा तू मुलगा आहेस पण तुझ्या आईचं शिर तुला आई पाहिजे का वडील पाहिजे? ते म्हणे मला तर तुमचं शब्द पाहिजे म्हणे, तुमचं अवतार कार्य मला करायचं म्हणले, तुम्ही सांगितलेलं मी जे काय तुमची आज्ञा आहे ती मला पाळायची, मग आई असो का बहीण असो.
हं.
मग म्हणले तुझी आई पाणी घेऊन येते तर तिचं मा डोक्यावर माठ असताना तिचं शिर उडायचं. एका क्षणात त्यांनी न विचार करता मागच्या पुढचा शिर उडवलं. शिर उडवलं. मग ते म्हणले अरे वचन पाळलं. मग पुन्हा तथास्तु म्हणून ते शिर जोडण्यात आलं. जोडण्यात आलं. मग ते जनकपुरीला गेले. जनकपुरीला गेले, तिथं गेल्यावर जनकराजे गुरु केले. ते गुरु केले, त्यांच्या हातातला धनुष्यबाण होता शंकराने दिलेला, फारसा दिलेला, ते तिथं ठेवला. आणि तिथून थोडं इकडं तिकडं गेले आले, थोडा दिवस इकडं तिकडं झालं. परत राम अवतार झाला. मग राम अवतार झाल्यावर त्यांची त्यांची भेट झाली आणि तोच धनुष सीतामाईनी त्यांची पूजापाती केली एवढे दिवस लहान असताना. तोच धनुष रामाने रावणाने उचलला आणि रामाने त्याला त्याचं हे केला, दुभंग झाला आणि प्रभू रामचंद्राचं सीताईचं लग्न लागलं. आणि परशुराम शेवटचं सगळं अवतार कार्य संपवून इथं चिपळूण चाळीस किलोमीटर आहे.
हं.
मला काय एवढं माहिती नाही, मी काही शिकले सवरलेलं नाही, पण कोकणामध्ये इकडं खेड आणि इकडं चिपळूण.
हं. हं. छान. हां, छान सांगितलं.
मग त्या चिपळूणला कोकणामध्ये ते एक परशुराम घाट म्हणून आहे, त्यांचं नाव दिलं आहे.
हं.
एक नदी आहे तिथं, तिला कोयना काहीतरी असं म्हणतात.
हं. हं.
मग तिथं ते दिलेलं.
हं, हं.
मग ते शेवटचं सगळं कार्य संपूर्ण कलयुगासाठी आतापर्यंत ते आजही तिथं तपश्चर्यासाठी आहेत आणि त्यांच्या बळावर सूर्यचंद्र उगतोय आणि जोपर्यंत सूर्यचंद्र तोपर्यंत ते आणि तो तो तोपर्यंत सूर्यचंद्र. असं माझं मला एवढं माहिती आहे, याच्यापेक्षा काही जास्त मला माहिती नाही.
वा. रामकृष्ण हरी माऊली, छान माहिती सांगितली.
रामकृष्ण हरी.
<coughs> उतरलं तेवढं मी त्यात.
चला, तर मी तुम्हाला आता इथे एक अ, हे कुंड आहे, त्याच्यामध्ये कासव किती मोठे बघून घ्या एकदा.
चला.
रामकृष्ण हरी.